गिऱ्याची गोण असते ना, त्याच्यामध्ये तलवारी घेऊन आले ती.
यांनी तलवार उपसली, त्यांनी तलवार उपसली, दोन्ही बी तलवारी मारायला लागले. मी पळायचो मागं, दोन वार पायावर झाले.
तू थांब, तू बघतो त्याला हाणू दे ताई, ताई त्याला हाणू दे बघतो, तू हाणू दे बघ त्याला. तू घरी जा ना, तुम्ही घरी जा ना, तुम्ही घरी जा आता, तू घरी जाय तू.
शेतजमिनीच्या सुरू असलेल्या वादातून तलवारीने हल्ला करून दगडांचा मारा करत गंभीर जखमी केल्याची घटना संगमनेर तालुक्यातील कवठे मलकापूर येथे शनिवार दिनांक 17 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. सुरेश लहानू गंभीरे हे कवठे मलकापूर येथे कुटुंबियासह राहत असून शेती व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांच्या जमिनीची त्यांनी शासकीय मोजणी केली असून किसन भागाजी गंभीरे यांनी 13 गुंठे जमिनीवर अतिक्रमण केले आहे व तो ताबा मिळवण्यासाठी न्यायालयात दावा दाखल करण्यात आला आहे. दावा करू नये व कोर्टात भांडण लावू नये म्हणून किसन भागाजी गंभीरे, सुदाम भागाजी गंभीरे, तुळशीराम भागाजी गंभीरे व किसनचा मुलगा नारायण हे नेहमी म्हणतात की तुमच्या जमिनीचा ताबा सरकारतर्फे घेण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यातील एकाचा तरी खून पाडू, त्याशिवाय तुम्हाला जमीन मिळू देणार नाही, अशी धमकी देत असतात, असे सुरेश गंभीरे यांनी दिलेल्या तक्रारीत म्हणलंय.
माझे नाव सुरेश लहानू गंभीरे, कवठे मुक्काम पोस्ट कवठे मलकापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. कवठे मलकापूर इथे माझी गट नंबर 24मध्ये 10.5 एकर शेती आहे आणि त्या शेतीचा आमचा कोर्टात वाद चालू आहे आणि त्या कोर्टाचा वाद चालू असताना आम्ही त्यांना सांगितलं.
कुणाचा वाद चालू आहे तुमचा?
तो किसन भागाजी गंभीरे आणि तुळशीराम भागाजी गंभीरे.
ते तुमच्या लगत शेतकरी आहेत का?
हा, लगत. माझा गट नंबर 24 आहे आणि त्यांचा 23 आहे.
त्यांची नाही घेतली.
तर त्यांना सांगत होतो मी का आपला कोर्टामध्ये दावा चालू आहे, तर तुम्ही ते कोर्टाचा काही निकाल होईपर्यंत ऊस तोडू नका, गिन्नी तोडू नका. आम्ही आणि मंडळी त्याला सांगायला गेलो, मग ते काय ऐकणार. माझी मंडळी पुढे गेली, माझ्या मंडळीला त्या किसन भागाजी गंभीरे यांच्या मंडळीने धरून ओढलं आणि तिचं ते गळ्यातलं मणिमंगळसूत्र होतं ते तोडून घेतलं. मग ते तिथं पडलं, तिनं कुठं ठेवलं का तिच्या कुठं लपून ठेवलं त्या बाईनी, भीमबाई किसन गंभीरेनी. आणि मग त्याचा भाऊ तो सुदाम भागाजी गंभीरे आला, यांनी तलवार उपसली, त्यांनी तलवार उपसली, दोन्ही बी तलवारी मारायला लागले. मी पळायचो मागं, दोन वार पायावर झाले आणि तेवढ्यात मग माझा मुलगा घरून पळत आला. मग त्यांनी लगेच ते व्हिडिओ काढले आणि व्हिडिओ काढताना मग मुलगा आला मग माझ्यावर, मग आणि माझ्यावाला मोबाईल हिसकून घेतला त्यांनी, तो किसन भागाजी गंभीर.
व्हिडिओ काढताना माझा माझा मोबाईल
आमच्या मेवणीचा मुलगा भाऊसाहेब कारभारी शिंदे हे तिथं गाडी वळवण्यासाठी आलेलं होतं, तर त्यांनी त्याला सोडवलं आम्हाला.
बोला बोला.
17 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास किसन सुदाम तुळशीराम नारायण यांनी मजूर बोलावून वादग्रस्त क्षेत्रातील झाडाच्या फांद्या तोडत होते. तेव्हा सुरेश गंभीरे यांची पत्नी समजावून सांगत होती की आपला कोर्टात वाद चालू आहे, झाडाच्या फांद्या तोडू नका व त्या क्षेत्रातील गिन्नी गवतही तोडू नका. त्यावेळी बारदानात लपून आणलेल्या दोन तलवारी त्यांनी काढल्या. एक तलवार किसन याच्या हातात तर दुसरी तलवार सुदाम याच्या हातात होती. किसनची पत्नी भीमाबाई हिने सुरेशच्या पत्नीला पकडले व मारहाण करू लागली. त्यावेळी भीमाबाईने मणिमंगळसूत्र तोडून घेतले. पत्नीने आरडाओरड केल्याने सुरेश व त्याच्या मुलानेही तिकडे धाव घेतली. त्यावेळी किसन व सुदामने तलवारीने दोन्ही पायांवर वार केले व दगडाने मारू लागले असेही फिर्यादीत म्हणले आहे.
मग किसन गंभीराचा आणि आमचा वाद आहे. आम्ही मोजणी भरली, त्यांनी मनाई घेतली, त्याच्या गटाला घेतली. मी काय म्हणलं, माझ्या गटामध्ये तू येऊ नको. तो म्हणला मी येणार, किसन भागाजी गंभीर आहे, सुदाम भागाजी गंभीर आहे. ते गिन्नी मी काय कापीत होते, मी गिन्नी कापून दिलं नाही त्यांना. तर ते गिऱ्याची गोण असते ना, त्याच्यामध्ये हे घेऊन आले, त्याला काय बोलतात ते, चाकू सुऱ्या ते घेऊन आले, तलवारी घेऊन आले ती. आणि मग त्यांनी मी धरायला लागले, त्यांनी मला ओढलं. तर ते म्हणतो वहिनी वहिनी हिला धर म्हणे आणि मला तलवार काढू दे म्हणे, याला घुसू दे म्हणे. मग ते आम्हाला मारायचा प्रयत्न करायला लागले. मग आम्ही पळायला लागलो, तिनं माझं मंगळसूत्र तोडलं. आणि मग मी यांना, माझे पती आले पाठीमागून, माझा मुलगा आला, माझे पती मला धरायला लागले, त्यांनी मोबाईल हिसकून घेतला, शूटिंग काढायला त्यांनी मोबाईल हिसकून घेतला त्यांनी. आणि मग ते हिसकून घेऊन आणि त्यांनी दुई पायानं वार करायचा प्रयत्न केला. माझ्या मुलांनी मी त्यांना मागं ओढलं, आम्ही पळून आलो, ते आमच्या पाठीमागं लागले. मग आम्ही घारगावला आलो पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनला आम्ही फिर्याद द्यायला लागलो. तर त्यांचा ते मुलगा आहे तो चुकून आम्हाला दमबाजी करायला लागला. त्याच्या मुला तो दुसरा मुलगा आम्हाला गाड्या घेऊन मारायला आला.
तर या प्रकरणी किसन भागाजी गंभीरे, सुदाम भागाजी गंभीरे, तुळशीराम भागाजी गंभीरे, नारायण किसन गंभीरे, भीमाबाई किसन गंभीरे सर्व राहणार कवठे मलकापूर, तालुका संगमनेर यांच्याविरुद्ध सुरेश लहानू गंभीरे यांच्या फिर्यादीवरून घारगाव पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. तर घटनेचा पुढील तपास police head constable Adinath Gandle करतायत. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Ghargaon.